नको असलेले केस आपल्या चेहऱ्यावर असो वा हातावर, अंडर आर्म्सवर असो या पायावर, तर हे आपल्याला काढायसाठी जावं लागतं ते पार्लरमध्ये आणि क्रीम लावायला लागते किंवा आपल्याला वॅक्स करावा लागतो. तर वॅक्स करायला खूपच त्रास होतो आणि क्रीम लावली तर ग्रोथ खूप जास्त होते. पण आपला हा एक gharguti upay आहे ज्याने आपल्याला एकदम घरगुती कमी पैशामध्ये, म्हणजे पैसे तर लागणारच नाहीत, बिना पैशामध्ये आपल्याला gharguti upay आणि खूप छान असा रिझल्ट देणारा उपाय जो आहे तो आपल्याला इथे करायचा आहे. बघा या ठिकाणी मी घेतलेला आहे एक गुळाचा खडा. मी फक्त हाताचे काढणार आहे, मी त्यामुळे छोटंसं घेतलेलं आहे. तुम्ही यात क्वांटिटी कमी जास्त करू शकता, ठीक आहे. तर बघा या ठिकाणी मी एक गुळाचा खडा घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं दूध टाकलं आहे आणि गूळ आणि दुधाला छान असं वितळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकायचे आहे एक अर्धा चम्मच आपल्याला हळद. बघा हळदीने आपली जी स्किन मधील केस डेड स्किन निघेल, त्यांनी ती अँटी अँटी इन्फ्लेमेटरी असल्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. छान अशी उकळी येऊ द्यायची. अशा कन्सिस्टन्सी मध्ये आलं की आपल्याला याला बंद करायचं आहे. थोडंसं चिकट पाहिजे, जेणेकरून बघा या ठिकाणी ते चिकट आहे, आपण त्यामध्ये गूळ टाकलेला आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता यामध्ये चिकटपणा हा आहे. यापेक्षा थोडं घट्टही होऊ दिलं तरी काहीही हरकत नाही. तर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे एक चम्मच भर गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ठिकाणी ज्वारीचं, बाजरीचं किंवा बेसनचं पीठ या ठिकाणी घेऊ शकता. तर बघा या ठिकाणी जे आपण गव्हाच्या पिठाला त्यामध्ये छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि छान अशा थिक कन्सिस्टन्सी मध्ये आपल्याला त्याला करून घ्यायचं आहे. बघा या प्रकारे आपली याची कन्सिस्टन्सी हवी आणि बघा चिकटपणा तुम्हाला गव्हाच्या पिठात पिठातही जाणवतो. तर बघा या प्रकारे आपल्याला त्याला करायचं आहे, जे असं चिकट झालेलं आहे ते चिटकलं पाहिजे. तर बघा हे झालेलं आहे आपली पेस्ट, त्याला छान अशी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे एक छोटासा कांदा आणि कांद्याला काय करायचं, छान असं किसून घ्यायचं. आपण बघा या ठिकाणी किसून घेणार आहोत, याचा रस वगैरे काही टाकणार नाही आहोत, डायरेक्ट आपण अर्धा किसायचा आणि त्यामध्ये मिक्स करायचा. हा कांदा आपल्याला खूप उपयोगी पडणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला अर्ध्या कांद्याचा रस जो आहे तो या ठिकाणी किसून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्यामध्ये ऍड करायचा आहे. बघा आणि हा कांदाही आपल्याला फेकायचा नाहीये. बघा या ठिकाणी आपल्याला कांद्याचाही उपयोग करायचा आहे. जे आपल्याला नको असलेले केस आहेत ते केस आपल्याला या कांद्याने निघणार आहे. तर तुम्ही एकदा हा चमत्कार करूनच बघा, ही ट्रिक खूपच उपयोगी पडणार आहे. तुम्ही पायाची काढा, हाताची काढा किंवा अंडर आर्म्सची काढा आणि चेहऱ्यावरही लावला तरी चालेल. याने बारीक बारीक जे केस असतात आपल्या चेहऱ्यावरील ते सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने निघता, कुठलीही मेहनत करायची गरज नाही. बघा, मी या ठिकाणी हाताला अप्लाय करत आहे आणि थोडंच अप्लाय करून दाखवत आहे. अशा प्रकारे ह्याच कांदा घ्यायचा आहे आणि त्याच कांद्याने आपल्याला पूर्ण हातावर अप्लाय करायचं आहे. थिक अशी पेस्ट आणि त्यानंतर थोडंसं सुकल्यानंतर आपल्याला काय करायचं, हे वाईपने वाईप करून घ्यायचं. तुम्ही डायरेक्ट हात धुतला तरीही चालेल. आणि तुम्ही बघू शकता इथे रिझल्ट, सगळ्या हातावरचे केस निघालेले आहेत. आणि तुम्हाला ही जर ट्रिक आवडली असेल तर नक्कीच ट्रिकला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट जरूर करा. धन्यवाद, बाय.